राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये चिखलीकर साहेबांची एंट्री झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार म्हणून त्यांनी जेव्हा धुरा सांभाळली, मराठवाड्यामध्ये महाराष्ट्रामध्ये नवे एवढे प्रवेश आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय नेते अजितदादा पवार साहेबांच्या मार्गदर्शनानुसार, प्रांताध्यक्ष सुनील भाऊ तटकरेंच्या मार्गदर्शनानुसार साहेबांनी आपल्या भागामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते दादांनी तीन वेळेस आपल्या या ठिकाणी आले आणि त्या ठिकाणी साबणे साहेब असतील, घाटे साहेब असतील, मोहनांना असतील, गोजेगावकर साहेब असतील, माझ्यासहित सर्वांनी साहेबांच्यावर विश्वास ठेवून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये या ठिकाणी प्रवेश केला. आणि गेल्या सहा महिन्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी घोडदौड आहे नांदेड जिल्ह्यामधली, त्या पद्धतीनं येणारा काळ हा नांदेड जिल्ह्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी एक चांगला सोनेरी क्षण, एक चांगला चांगलं राष्ट्रवादीचं नवं पर्व, जसं महाराष्ट्रामध्ये अजित पर्व आहे त्याच पद्धतीने नांदेड जिल्ह्यामध्ये मराठवाड्यामध्ये चिखलीकर पर्व या ठिकाणी सुरुवात या ठिकाणी झालेला आहे. आणि ह्या माध्यमातून याची सुरुवात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून तुम्ही पाहिलं असेल की जिल्हा परिषद आणि पंचायत समिती, नगरपंचायत, नगरपालिकेचं आरक्षण त्या ठिकाणी सुटलेलं आहे. त्या माध्यमातून साहेबांनी नांदेड जिल्ह्याची सुरुवात आपल्या भोकर विधानसभा मतदारसंघामधून सुरुवात करण्याचा आदेश त्या ठिकाणी दिला आणि आज नांदेड जिल्ह्याची पहिली बैठक आज अर्धापूर तालुक्यामध्ये अर्धापूर शहरात होते, याचा मनस्वी आनंद मला या ठिकाणी होतोय. आताच या ठिकाणी स्थानिक नेतृत्वाबद्दल तालुका अध्यक्षांनी या ठिकाणी भूमिका मांडल्या. भोकर विधानसभा मतदारसंघ गेले अनेक वर्ष प्रस्थापितांच्या हातामध्ये होता, आजही आहे. अशा प्रसंगामध्ये भोकर मतदारसंघामध्ये एवढं मोठं मुख्यमंत्री पद असताना सुद्धा आज आपल्या भोकर मतदारसंघामध्ये अर्धापूर असेल, अर्धापूरमध्ये काहीतरी थोडंफार कमी जास्त पाण्याचा सोर्स कैलासवासी शंकरराव चव्हाण साहेबांनी सुरू केला, परंतु आमच्या भोकरमध्ये, भोकर तालुक्यामध्ये एक पिठाची गिरणी सुद्धा या माजी मुख्यमंत्र्यांनी आपल्या भोकर तालुक्यामध्ये चालू केली नाही, भोकर मतदारसंघामध्ये चालू केली नाही. आणि जो काही या ठिकाणी कारखाना चालू केला त्यांचे ते बगल बच्चे आज तुम्ही पाहिलं असेल की एका कारखान्याचे चार कारखाने झाले होते आणि चारीचे दोन आता झाले आणि दोन्हीचा एक होणार आहे आणि एकाचा पुन्हा झिरो होणार आहे. तुम्ही पाहिलं असेल की आपल्या बाजूच्या लातूर जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी माजी मुख्यमंत्री कैलासवासी विलासराव देशमुख साहेबांचे बारा कारखाने चालतात.
आणि त्या ठिकाणी एकतीसशे रुपये भाव त्या ठिकाणी दिला जातो, परंतु आपल्या या ठिकाणी पंचवीसशे रुपये सुद्धा भाव आज या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळत नाही. ही शोकांतिका आपल्या या सरकार आपल्या कारखान्याच्या माध्यमातून या सर्व आपल्या भोकर मतदारसंघातल्या लोकांना याची झळ त्या ठिकाणी पोहोचते. त्या माध्यमातून जिल्हा अध्यक्ष, जिल्हा परिषदचा अध्यक्ष हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या करण्याच्या दृष्टीने या ठिकाणी साहेबांची आणि सर्व कार्यकर्त्यांची घौडदौड राहणार आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये मला माहित नाही साहेब त्या त्या बाबतीत बोलतील, महायुती होईल अथवा न होईल, परंतु येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा नांदेड जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेवर फडकल्याशिवाय आपण शांत बसणायचं नाही. या माध्यमातून आपण या ठिकाणी उडा उचलला पाहिजे. साहेब, आमच्या भोकर मतदारसंघामध्ये आठ जिल्हा परिषद सर्कल आहे. आता या ठिकाणी नव्याने एक लहान एक आपली जिल्हा परिषद गट या ठिकाणी स्थापन झालेला आहे आणि ह्या माध्यमातून लहान या ठिकाणी सर्वसाधारण पुरुषासाठी मतदारसंघ आहे. येळेगाव मतदारसंघ हा महिला सर्वसाधारणसाठी आहे आणि मालेगाव सुद्धा महिला सर्वसाधारणसाठी. हा तिन्ही या सर्कल हे जिल्हा परिषदचे ओपन साठी सुटलेले आहेत. म्हणून इच्छुकांची संख्या आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणात आहे. म्हणून ह्या माध्यमातून पंचायत समिती नगर नगरपंचायतची या ठिकाणी निवडणूक नाही, कारण नगरपंचायतची निवडणूक होऊन मला वाटतं तीन चार वर्ष झालेली आहे, याची मुदत संपलेली नाही. म्हणून इथं नगरपंचायतची निवडणूक या ठिकाणी नाही, फक्त जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणूक आहे आणि सहा पंचायत समितीचे गण या ठिकाणी आहे. म्हणून ह्या ठिकाणी आपल्याला पूर्ण प्लॅनिंग अर्धापूर असेल, मुदखेड असेल, भोकर मतदारसंघामध्ये पूर्ण प्लॅनिंग आपल्याला या ठिकाणी आराखडा करून आपल्याला या ठिकाणी आपली माणसं कसे निवडून येतील या पद्धतीने प्लॅनिंग आपल्याला करावं लागणार आहे. म्हणून येणाऱ्या या निवडणुकीमध्ये आपल्याला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्याकडे युवकाची फळी आपल्या माध्यमातून या ठिकाणी आकर्षित होतेच आहे. आणि युवकाच्या माध्यमातून तुम्ही पाहिलं असेल, भाजपकडे सुद्धा काही कल होता, एक ट्रेन ट्रेन होता युवकांचा, पण तो ट्रेन आता आपल्याकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपल्यामुळे या ठिकाणी येतोय. म्हणून येणाऱ्या काळामध्ये युवकांचं संघटन सुद्धा आपल्याला आपल्या भागामध्ये चांगल्या मजबूतीने या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे. आणि ह्या माध्यमातून युवकांचे जे प्रश्न आहेत, बेरोजगारांचे जे प्रश्न आहेत, या माध्यमातून येणाऱ्या काळात सुद्धा आपल्याला हे लक्ष द्यावे लागणार आहे. म्हणून आता आत्मारामांनी जी आपल्या भूमिकेतनं जी काही भूमिका या ठिकाणी मिशन गेली, या माध्यमातून आत्मारामचं काम चांगलं आहे साहेब. या ठिकाणी आत्मारामला पक्षाची बळ देणं खूप महत्वाचं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आत्माराम सारखे अनेक चेहरे आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस मध्ये येण्याच्या तयारीत आहेत. म्हणून आत्मारामला आपली चांगलं पाठबळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून देण्याची गरज आहे. म्हणून या तालुक्यामध्ये आत्माराम चांगलं या ठिकाणी काम करतायत, शहरातील शाबीर शेख चांगलं काम करतायत, सगळी टीम या ठिकाणी चांगलं काम करते आणि युवकांच्या माध्यमातून नवीन टीम करण्याच्या बाबतीमध्ये आत्माराम आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी, स्वप्नील स्वप्नील सुद्धा आपल्या तालुक्यातलेच आहेत, लहानसे स्वप्नील आपले, म्हणून यांनी सुद्धा आपल्या तालुक्यामध्ये अधिकचं लक्ष या ठिकाणी देणं आवश्यक आहे. पण भोकर विधानसभा मतदार मतदारसंघामध्ये अधिक जोमानं आपल्याला या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये मोठ्या ध्येयानं आणि मोठ्या धाडसानं या ठिकाणी उतरून आपले सर्व उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न करायचे आहेत. एवढीच विनंती आपल्याला या बैठकीच्या निमित्ताने करतो आणि सर्वांना विनंती करतो की येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे हात बळकट करण्यासाठी आणि साहेबाला उद्याच्या मंत्रिमंडळात स्थान देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा आपल्या नगरपंचायत आणि नगरपालिका भोकर मतदारसंघातल्या सर्व करावा अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.